Good morning to all my dear children. चला, आज आपण काय शिकूया? मराठी. आपण या पहिले अ ते आ स्वर, ॲ आणि ऑ, त्यानंतर क ते ण पर्यंत व्यंजन शिकलो आहोत. त्यामध्ये काही गोष्टी पण होत्या, ठीक आहे ना? मग आता आपली सुरुवात दिवाळीनंतर एका स्टोरीपासूनच होणार आहे, ठीक आहे. आपण ही स्टोरी बघू, लांडगा आला धावा धावा. ऐकली असेल कदाचित. पुन्हा आपण आपल्या बुकमध्ये आहे तर ती आपण बघूया. पेज नंबर 53. एक मुलगा शेळ्या मेंढ्यांचा कळप घेऊन रानात गेला. थोड्या वेळाने त्याला गंमत करावीशी वाटली. तो मोठ्याने ओरडू लागला, धावा रे धावा, लांडगा आला, लांडगा आला. बघा, एक मुलगा होता, शेळ्या मेंढ्या घेऊन रानात गेला चरण्यासाठी त्यांना. तर तो काय करत होता, त्याला असं गंमत करावी वाटली लोकांची. तो मोठ्याने ओरडू लागला, धावा रे धावा रे, लांडगा आला, लांडगा आला, माझ्या शेळ्यांना खायला कोण आलाय, लांडगा आला. ते ऐकून शेतात काम करणारे लोक काय आले, धावून आले. लहान मुलगा आहे, त्याच्याकडनं एवढ्या शेळ्या सांभाळायला जाणार नाही, तर लांडगा आला असेल तर आपण त्याला हाकलू, म्हणून शेतकरी काय आले, धावून आले. काठ्या घेऊन त्यांनी विचारले, कुठे आहे लांडगा? मुलगा मोठ्याने हसला आणि म्हणाला, लांडगा बिंडगा काय नाही, मी सहज गंमत केली. बघा, त्यांनी इतक्या मोठ्या माणसांची, आपल्यापेक्षा मोठ्या माणसांची काय केली आहे, गंमत केली आहे. तर असे त्याने एकदा नाही, किती वेळा केले असे त्याने, 4 वेळा घडले. मग एकदा खरोखरच एक भयानक लांडगा रानातून आला. मुलगा मोठ्याने ओरडू लागला, धावा रे धावा, लांडगा आला, लांडगा आला. बघा, आता खरोखर लांडगा आला होता. 4 वेळा गंमत केल्यानंतर 5व्या वेळेस खरोखर काय आला आहे, लांडगा आला आहे. आणि त्याने लांडगा आला रे लांडगा आला म्हणून लोकांना हाक मारली. परंतु येईल का कोणी तिथे? नाही. जर तुमची कोणी 4 वेळा गंमत केली आणि 5व्या वेळेस पण पुन्हा गंमत केली तर तुम्ही जाणार का? नाही. पण आता ही गंमत नसून हे खरोखर लांडगा त्याच्या शेळ्यांना खाण्यासाठी आला होता. तेथे जवळपास पुष्कळ शेतकरी होते, पण कोणीही धावून आले नाही. त्यांना वाटले तो मुलगा पुन्हा गंमत करून आपल्याला फसवत असेल. लांडग्याने 2 मेंढ्या नेल्या, 2 जखमी केल्या, मुलालाही पुष्कळ जखमा झाल्या. लांडगा काय हिंस्र प्राणी आहे, जंगलात राहणारा. मग त्याला तो मुलगा मांडला असता का? नाही. त्याने 2 मेंढ्या खाल्ल्या आणि 2 मेंढ्या जखमी पण केल्या आणि मुलालाही पुष्कळ जखमा केला. तो सोडवायला गेला असेल ना. मग उरलेल्या मेंढ्या व बकऱ्या घेऊन मुलगा गावात आला. तो म्हणाला, माझ्या मदतीला कोणीच आले नाही, असे का? मी इतका बोलत होतो, ओरडत होतो, धावा धावा म्हणून, मग का कोणी आले नाही? मग शेतकरी म्हणाले, तू 4 वेळा लोकांना फसवलेस, त्याचा हा परिणाम आहे. जर तू असं एकदाही केलं नसतं आणि लांडगा आला तेव्हाच जर तू आवाज दिला असता तर तुझ्या मदतीला सगळे आले असते आणि तुलाही जखम झाली नसती आणि तुझ्या मेंढ्याही सुखरूप राहिल्या असत्या.
माणसाने थट्टेत देखील खोटे बोलू नये. थट्टा करावी, पण आपल्यापेक्षा छोट्या माणसांची, आपल्यापेक्षा मोठ्या माणसांची करावी का? नाही. आणि थट्टा ही थोड्या वेळापुरता मर्यादित असते, सारखी सारखी थट्टा करू नये. खोटेपणाचे कडू फळ. मग कळाली तुम्हाला गोष्ट? भरलं तुमचं गोष्ट? ठीक आहे. मग आपणही खोटे बोलावे का? नाही. आपल्यापेक्षा मोठ्या माणसांची थट्टा करू नये. बघा आता अभ्यास काय आहे. खालील वाक्य मोठ्याने बोला. खोटे कधी बोलू नये. बोला, खोटे कधी बोलू नये. मोठ्या माणसांशी आदराने बोलावे. मोठ्या माणसांशी आदराने बोलावे. मोठ्या माणसांची गंमत किंवा नक्कल करू नये. ते आपल्या आईवडिलांसारखे असतात, मोठ्या भाऊ बहिणींसारखे असतात. आपल्याला तर असं शिकवलं जात नाही ना. मग आपण त्यांची थट्टा करू नये, त्यांची नक्कल करू नये. आणि ह्या चित्रामध्ये काय भरायचं आहे तुम्हाला? रंग भरायचा आहे. ठीक आहे, मग आपण इथेच थांबूया.